ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती.
ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती.
ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती,
ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती जाती.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐसे कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. लाभाविण प्रीती करणारी कळवळ्याची जाती म्हणजे आई आहे. जिजाऊ मातेने संतती करता शिवाई मातेची उपासना केली बघा. शिवनेरी शिवाई माता, शिवाई मातेची उपासना संतती प्राप्ती करता केली. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
भारतीय संस्कृतीमध्ये शक्तीची उपासना केली जाते. देवी एक शक्ती आहे. शक्तीच्या रूपाने देवी प्रगट होते. सर्व ब्रह्म विष्णू आदी सर्वांना जिथं झुकावं लागतं. नाथ महाराज वर्णन करतात, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. हो बोला, नाही तर आय उठ अशा वेळेला अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोनी त्रिविध तापाचे करावया झाडणी भक्ता लागे तो पावसे निर्वाणी. छत्रपती शिवरायांना शक्ती कुठून येत होते? तर जगदंबा भवानी मातेपासून, कारण भवानी मातेने जी तलवार दिलेली होती त्या तलवारीच्या बळावर लाखोंचं सैन्य असणारा औरंगजेब, त्या औरंगजेबाची पुढं सरकायची हिंमत झाली नाही. फक्त हजारोंच्या संख्येत असणाऱ्या मावळ्यांनी लाखोंच्या संख्येत असणाऱ्या मुघलांना पुढं सरकू दिलं नाही महाराज. ही शक्ती कोणाची होती? तर जगदंबा भवानी मातेने दिलेल्या तलवारीची होती. अनादि निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुर मर्दना लागोनी त्रिविध तापाचे करावया झाडोनी भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. त्या भवानीची उपासना जिजाऊ मातेने केली महाराज. आणि अशा प्रकारे ज्या जिजाऊ मातेचा जन्म दिवस आहे, जयंती उत्सव आहे. जिजाऊ मातेचा जन्म हा पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेला आहे, जाधव कुळामध्ये. लखुजी जाधव यांची जिजाई माता कन्या होती. आणि हा हे जो जाधव कुळ आहेत ना, आपला जो देवगिरी किल्ला आहे, देवगिरी किल्ल्याचे जे राजा यादव होते, यादव कुळाचे सुद्धा हे एक वंशज आहेत. एक क्षत्रिय वंशातील ही कन्या आहे जिजाऊ माता. आणि म्हणून एक शूराच्या कुळामध्ये जन्मलेली जिजाऊ माता आपल्या मुलाला शूरवीर बनवण्याकरिता तिने देवीची उपासना केली, शिवाई मातेची उपासना केली आणि शिवाई मातेच्या कृपेने शिवाजी महाराजांसारखं पुत्र रत्न ज्यांच्या उदरी जन्माला आलं म्हणून शिवाजी नाव ठेवलं बरं का. छत्रपती शिवरायांबद्दल अशाही प्रकारची कथा सांगितली जाते की भगवान शिवच शिवाजी महाराजांच्या रूपाने जिजाऊ मातेच्या उदरी जन्माला आलेत महाराज. कारण भगवंताच्या अवताराचे सहा प्रकार सांगितले गर्ग संहितेमध्ये. अंश, अंशांश, कला, आवेश, पूर्ण आणि परिपूर्णतम. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज भगवान शिवाचे अंशावतार होते. आणि शास्त्रही सांगतं की राजा हा ईश्वराचा अंश असतो. विठाला विठाला.
विठाला विठाला
कारण ईश्वराचं कार्य काय आहे? ईश्वराच्या अवताराचे तीन प्रयोजन असतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय, हे तीन उद्देश आहेत. परित्राणाय साधूनां भक्ताचं रक्षण, विनाशाय च दुष्कृतां दुष्टांचा नाश आणि धर्माची संस्थापना. आणि तीनही कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले आहे. साधू संतांची सेवा केली, परित्राणाय साधूनां, विनाशाय च दुष्कृतां. अफजल खानासारखा एक दुष्ट राक्षस जरी काही तो शक्तिमान असेल तरी बुद्धीपुढे शक्ती काही करू शकत नाही. मोठा मोठे शक्तिमान असणाऱ्या हत्तीला सुद्धा मनुष्य बांधू शकतो. सिंहासारख्या क्रूर जंगलच्या राजा असणाऱ्या सिंहाला सुद्धा सर्कशीत नाचवू शकतो बुद्धीच्या बळावर मनुष्य. तसं अफजल खानासारख्या क्रूर असणाऱ्या एक राक्षसाला आणि बुद्धीच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी झोपवलं, त्याचे आतडे बाहेर काढले महाराज. ज्याप्रमाणे भगवान नृसिंहाने हिरण्यकश्यपूचे आतडे बाहेर काढले, स्तंभातून भगवान हिरण्यकश्यपूला मारण्याकरता प्रकट झाले. भगवान नृसिंह गुर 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 करीत ज्यावेळेला हिरण्यकश्यपू प्रल्हादाला विचारतोय, प्रल्हादा तुला मी मारण्याचा प्रयत्न केला, तू का मेला नाहीस? प्रल्हादाने सांगितलं, पिताजी तुम्ही मला अग्नीत जाळून मारण्याचा प्रयत्न केला, पाण्यात बुडून मारण्याचा प्रयत्न केला, सरपट हसून मारण्याचा प्रयत्न केला, पण मी मेलो नाही. कारण माझा भगवान जलरूपाने जर माझ्या समोर आला तर मला बुडवेल का? माझा भगवान जर अग्निरूपाने माझ्या समोर आला तर मला जाळेल का? माझा भगवान जर हत्तीरूपाने माझ्या समोर आला तर मला तुडवेल का? माझा भगवान जर सर्परूपाने माझ्या समोर आला तर मला डसेल का? त्वैच्छित दैत्यमैच्छितस्य विष्णुनाम दैत्यगणोते नास्ति. हे दैत्येंद्रा, तो विष्णू तुझ्यातही आहे, तोही तो माझ्यातही आहे. खांबावरी लाद हिरण्यकश्यपूने खांबाला लात मारल्याबरोबर घर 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 करत भगवान नृसिंह प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपूला ठार मारलं. जसं भगवान नृसिंहाने हिरण्यकश्यपूला ठार मारलं त्याप्रमाणे अफजल खान हिरण्यकश्यपूला.